नमस्कार, मी सागर केंदुरकर.
नमस्कार, मी ऋषिकेश रानडे.
नमस्कार, मी अमेय दाते.
नमस्कार, मी कोमल कृष्णा.
नमस्कार रसिक हो, मी संपदा गोस्वामी.
आम्ही घेऊन येत आहोत कृष्णा महोत्सव दोन हजार पंचवीस.
संगीतमय संध्याकाळ साजरी करण्यासाठी आणि सादर करण्यासाठी मी येतोय मलकापूर Karad येथे.
कृष्णाकाठचे शांत संयमी नेतृत्व आणि कृष्णा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माननीय डॉक्टर श्री सुरेश भोसले साहेब यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त कोमल कृष्णा प्रेझेंट्स सुरों का उत्सव या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
घेऊन येते मी स्वतः प्रेझेंट केलेला हिंदी आणि मराठी गाण्यांचा एक जबरदस्त शो, ज्याचं नाव आहे सुरों का उत्सव अ सेलिब्रेशन ऑफ ट्यून्स. या कार्यक्रमामध्ये माझ्याबरोबर गायला सगळे नामवंत गायक आहेत, ज्यांचं नाव आहे अमेय दाते, ऋषिकेश रानडे, संपदा गोस्वामी आणि सागर केंदुरकर. आणि त्याचबरोबर निवेदन आहे मुंबईचे सुप्रसिद्ध असे आर जे गौरव यांचं. तसेच मुंबईचे सगळे टॉपमोस्ट म्युझिशियन्स आहेत, कोरस टीम देखील आहे आणि ते कंडक्ट करतायत मंदार राजपूत.
तीस मे रोजी संध्याकाळी सात वाजता मलकापूर बैल बाजार रोड येथे श्री गणेश मंदिराच्या मागील पटांगणात, मलकापूर Karad येथे.
आपण या आनंदात सहभागी व्हावे ही मनःपूर्वक विनंती. धन्यवाद.